मित्रांनो, सध्या मे महिन्याचा काळ चालू आहे आणि मुलांच्या शाळांना सुट्टी आहे, म्हणूनच सगळ्या मित्रांच्या फॅमिली गावाला गेलेल्या आहेत. म्हणूनच आम्ही ऑफिसमध्ये अचानक मटन पार्टीचा बेत ठरवलेला आहे. अशाच एका मित्राच्या घरी आज आम्ही mutton party करतोय. चला तर तुम्हाला दाखवतो कशी झाली आमची mutton party.
कुठले तुकारामला विचार ना. तुकाराम हळद कुठे आहे?
काय
आमचा एक
अरे एक्स एम्प्लॉय म्हण, बॉयफ्रेंड वाटेल कुठे?
एक्स एम्प्लॉई तो कामाला फक्त बाहेर असतो, खाया प्यायला आमच्याबरोबरच असतो.
काळवर माझा काळवर
साहेब,
आचार्य साहेब.
आचारी साहेब. आणि हा
दोन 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 एक बाजू.
तुम्ही ओळखलंच असेल याला.
हो सर, अजून कापायचं कांदा बघा.
हे आमचे प्रकाश सर. हां, त्यांना ते डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ते बघत नाहीत, हळूच मोबाईलमध्ये बघत असते हे बघा.
बारीक असेल तर 20.
आणि हा निलेश, हा फक्त खाणार आहे, काम करणार नाही असं ठरवलं.
कांदा चिरून झालाय, कांदा चिरून घेतलाय.
बरं बरं. हा हेमंत लेग पीस दाखवायला आलेला आहे. हे ठाकरे, अमरावतीचे ठाकरे.
अरे काय होत नाही. तांदूळ कशा तरी होता.
हो काय हळद अजून किती ठिकाणी हे बघा, हळद सापडली.
डबल डोस द्यायला लागतो शेतकऱ्याला.
आपण कांदा घेऊन आलोय.
तुकाराम विचार ना, तांदूळ घरात असतील तर आणू.
आहेत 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 तांदूळ, मी रात्रीच बघितली.
अयो.
हा तुकाराम, त्याला त्याच्याच घरात कुठं काय ठेवलं हे माहीत नाही.
बरं, गॅस पेटू, गॅस देवा नाव
सिलेंडर लावायचा का?
घ्या, गाडी पीठ आहे का?
हे काळभोर साहेब आमचे, हे सध्या कोथिंबीर वगैरे
नीट करू लागतोय.
नीट करून चिरून मटणाची तयारी चाललेली आहे. YouTube वर नंतर फोन लागत नाही.
अरे तुम्ही रव्याला लोकांना सोडला तर काय करेल ते रूम मध्ये काय
थोडे थांबायला लागले आता सोसायटीच्या बाहेर. कशासाठी गेले?
हे प्रकाश सर
mutton masala.
कांदा चिरण्यामध्ये एक नंबर.
काळभोर.
एवढ्यात सुद्धा तुम्ही हे मारताय का?
इकडे कांदा वगैरे परतायला लावलेला आहे. आता तुकाराम इथे किटलीमध्ये तेल काढून ठेवतोय.
मला वाटलं तुका भडकले असं घरात बरं का? नाही
इथं आपलं मटन आणि हे चिकन. आचारी कोण आहे?
आचार्याचं नाव सांगितलंय ना का?
आचारी हे आपले माने साहेब, फुल आचारी. हे तुकारामच्या गॅलरीमधलं सगळं. गवती चहा दिसतोय, कढीपत्ता पण एक ते.
बाहेर.
तेलाची किटली का बाजूला?
हळू टाका जरा जास्त. हात हात नको भरू, टाक.
हा, असंच टाकू.
टाक तुम्ही व हळू मी काढतो आता.
पडलं तिकडे बघा.
एखादा पीस पडणार जरा.
या रवी सर या.
हळद टाक सगळी, टाक हळद टाक.
धरावं लागतंय बाहेर.
पाणी, थोडं पाणी घेऊ का?
टाक, धुतलाय त्याला.
पाणी, हळदीचं पाणी टाकू का म्हणलं?
हा टाक,
पियाचं कुठचं आहे? पियाचंच आहे का?
एवढं टाक. मटण शिजायला वेळ लागणार आहे कारण <clears throat> मटणाची क्वांटिटी आहे 4 किलो.
एवढं खायचंय म्हणल्यावर.
साधारणतः आपण 30% फ्लेमवर आता उकडाय टाकलेला आहे. तोपर्यंत बाकीचे मंडळी रंगात येते, तोपर्यंत आपलं मटण हे आळणी मटण तयार होईल. चांगलं मटण निलेश यांना.
चिकनचं काय? चिकनचं.
चिकनही चांगलं आहे.
घेतला बस ना.
हा शुभम मिक्सर लावतोय आता.
आमचा
सरांचा एक्स माझा.
एक्स कलिग
नाही, आमचा इस्पिकचा एक्का.
तुझं का होता का?
दुसऱ्या याच्यावर चिकन शिजाय टाकतात. आणि इथं पण आचारी आपले माने साहेबच.
तेच आचार्य, आचार्य तेच आहेत, शिव्या खायला पण आणि सगळं करायला पण.
आचार्य तेच आहेत.
प्रकाश कोराळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि काळभोर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज चिकन आणि मटन याचा बेत होत आहे. साधारणतः 15 माणसाचा स्वयंपाक इथं आम्ही पार पाडतोय तुकाराम धायगुडे यांच्या देहू इथल्या निवासस्थानी, देहू रोड इथल्या निवासस्थानी. आणलं त्यावेळेस मटन कसं होतं? लाव प्रकाश थोडंसं आणि पण टाक. हा गॅस हलका करू आपण आता इकडं. ओके, चिकन तयार झालं आपलं आता टाकण्यासाठी. फक्त मला खडा मसाला जरा अंदाज द्यायचा, काय करू शकतो खडा मसाल्यामध्ये?
डायरेक्ट अक्काच टाका सर तेलात.
तेलात हां
हो, अक्काच टाका आणि कांदा बरोबर.
हा कॉमेंट्री आणि आता फुललेलं दिसतंय मटण. साधारणतः 45 मिनिटं झालं हे वाफलतंय. साधारणतः अजून अर्धा तास लागेल. आमची मित्रमंडळी कधी आळणी मिळतंय याची प्रतीक्षा करताना दिसत आहेत. दोन दोन चक्रा प्रत्येकाच्या किचनमध्ये झालेल्या आहेत. कसं तरी थोपवून धरलेलं आहे.
7:30 वाजले शुभे.
9 वाजेपर्यंत आपल्याला काही हे नाही.
काय तुम्ही
टेस्ट करून बघा.
बसलं नसतं ना आणि गॅसच नाही ना, गॅसचा विषय.
आता आपलं शिजत आलेलं आहे आणि सगळ्यांचं असं म्हणणं आहे की थोडंसं टेस्ट करावी. तर माने साहेब आता सगळ्यांना टेस्ट करण्यासाठी काढत आहेत.
वाटे किती मला बघू दे.
हे आधी बघा हे तुम्ही.
शिजलंय का बघा.
वाटे किती मिळते?
हॅलो.
तिकडं आहे म्हणतात.
हो हो, पाठवतो पाठवतो.
आपापलं बघा.
आता हे चिकन शुभम आणि माझ्यासाठी काढलेलं आहे.
हे पंकज
चला.
येस, आम्ही दोघे मटण खात नाही, फक्त चिकन.
भात शिजत टाकायचं.
मग चांगलं शिजलं.
म्हणजे तू एकटाच म्हणला शिजले साहेब.
मला शिजलेलं.
शिजले ना?
मला रस्सा द्यायचा.
एक नंबर.
हे द्या ना मला.
भातासाठी थांबलेलो आहोत.
लग्न स्थळाचा बायोडाटा पाहिजे.
ए, कांदा चिरणार आहे का तू?
बघ
185 काळ आम्ही गेलो अख्ख्या गावभर, विश्रांतवाडी, भोसरी, टाटा मोटर्स.
निलेश, माझ्या तीन दारू प्यायला कमी पडली का तुला?
What is our priority? लिंबू कुठे?
त्या 10 लिंब ठेवलेत की दादा त्याच बॅगत. तुला काय लगेच जाऊन घरी हे करायचं, लगेच समाचार घ्यायचा.
अरे, पावसात नाही जायचंय परत.
तू काय जात नसतोय, तू टू व्हीलरवर आलाय.
भिजत जाणार तर जाणार.
जाऊ शकत नाही तो. म्हटला मी आणतो म्हणून. मला इथे येऊन काम होतं, मला तर काय पाहिजे. आपण एक एक सिगरेट पितो.
त्यावेळी तुझ्यापेक्षा जास्त मारले, लक्षात ठेव. त्यावेळी तुझ्यापेक्षा जास्त मारले.
हेमंत.
मला प्लेट दोन दिलेत.
सगळे आता जेवायला बसलेत. शुभम सगळ्यांना वाढायचं काम करतोय. इकडे Prakash sir ready to eat.
एक फोटो काढा आणि ग्रुपला पाठवा.
एकच
हे जे आणलं नाही.
आम्ही इथे बसशील.
ए, ते दुरण कुठं आहे?
द्रोण इथं दिलेत ना.
कुठं आहे?
नसेल.
साहेब, दुरण लागले. तो रस्ता नुसता कशाचा अवघड होईल काम.
बरोबर आहे.
ए, तुकाराम.
बिलकुल. राईट.
सगळे जेवायला बसलेत आणि हे मंदार मटणाबरोबर दही खातोय. याला म्हणतात कोकणी माणूस. मस्त सगळे जेवायला बसलेत.
कळव, त्याला दही कांदा म्हणतात.
मला कांदा शिल्लक राहिला नाही.